तर हाय गाईज, आज आपण आलोय शिंगणापूरच्या विशाल तीर्थ यात्रेत. हे आपला अर्जुन भाऊ सारखं मला मेसेज करत होतं, माझा एक व्हिडिओ कर, व्हिडिओ कर. भावाचा आपण एक दिवस व्हिडिओ केला आणि आपल्या सगळ्यांनी बेल देणार आहे, ते पण फुकट. भावाचं चार गाड आहेत, वडिंग्यात एक आहे, पार्वत चौकात आहे आमच्या गावात. आहे का नाही भावाचा? आणि भावाचं कष्ट माहिंदा आहे, माहिंदा आहे. हो का, नाव काढल्या काढल्या हो का लगेच हालायला लागले. ए, आडवा. स्टाईल मध्ये, स्टाईल मध्ये. भावाला येते येते एक मिळाले बा पहिले. टेस्ट कशी आहे सांग रे. एक नंबर.
एक नंबर.
लगेच त्या भावाला, जुळ्या भावाला लगेच. हे आमल्याला थांबले, आमल्याला थांबले. हे अमोल का, अमोल का मिळेल जरा. आणि चार माणसं कामावर आहेत, त्याचं नाव फारुख. ही सगळी बेल मिळाना म्हणून लाईनला थांबल्यात बघा. हे खन्ना भाऊ. हे बघा, बेलसाठी याला कुल्फी पाहिजे. हे शिव्या बघा कसं लाज आली. तिकडे तिकडे बघितलं, मिळणार आहे, मिळणार आहे. हे एकत्र या, एकत्र या, व्हिडिओ करतो. व्हिडिओ साठी बघा. हो दादा, जरासं. भाऊ आपली लय मोठी मोठी फॅमिली आहे. मायकाच्या देवीच्या नावाने.